हा झाला मुलींचा अवघाची संसार, ज्योतिरावांना मान्य होईना सारा अत्याचार. सावित्रींना घेऊन संगे फुले निघाले पुढे, मुलींच्या शिक्षणांची दारे केली तयांनी उघडे. आता प्रस्तावना झाली, पाठाला सुरुवात करतो सर. भिडेवाड्यात वाजली पहिली घंटा ही शाळेची, भिडेवाड्यात वाजली पहिली घंटा ही शाळेची, तिथे सावित्री शिकवी ती पोरी पोर गरिबाची, तिथे सावित्री शिकवी ती पोरी पोर गरिबाची. घंटा वाजताच झाला आक्रोश तो बड्यांचा, गरिबात आज झाला वर्षाव आनंदाचा. कशी हिंमत झाली त्या माळ्याच्या सुनेची, कशी हिंमत झाली त्या माळ्याच्या सुनेची. तिथं सावित्री शिकवी ती पोर पोर गरिबाची, शाळेमध्ये ती शिकवी ती खूप मनोभावे, होतो त्रास तो त्यांना कुकर्म ज्यांना ठावे. फेकले अंगावरी तिच्या घाण गोळे ती शेणाची, फेकले अंगावरी तिच्या घाण गोळे ती शेणाची. तिथे सावित्री शिकवी ती पोरी पोर गरिबाची, तिथे सावित्री शिकवी ती पोर पोरी गरिबाची. आली ही उतापतीला ना घेई औषधाला, आली ही उतापतीला ना घेई औषधाला. घ्या एक नाठी मला असं सांगे ती नवऱ्याला, घ्या एक नाठी मला असं सांगे ती नवऱ्याला. नाही परवा केली तिने पुन्हा कसल्याच तापाची, नाही परवा केली तिने पुन्हा कसल्याच तापाची. तिथे सावित्री शिकवी ती पोरी पोर गरिबाची. वाडा हा दुमदुमला ब्रह्मनाद तेथे झाला, जागा मिळेना बसायला नाद शिक्षणात झाला. मिळे साथ तिला आता धन्य फातिमा बीबीची, मिळे साथ तिला आता धन्य फातिमा बीबीची. तिथे सावित्री शिकवी ती पोर पोर गरिबाची, तिथे सावित्री शिकवी ती पोरी पोर गरिबाची. धन्यवाद.